आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल. हे अखेर कोणत्या दरावर करायला पाहिजे कांद्याची विक्री की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कोणत्या दरावर करायला पाहिजे कांद्याची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज देशातील आणि राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव विचारता झालाय की अखेर कोणत्या दरावर करायला पाहिजे कांद्याची विक्री की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवं. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल जरूर तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात व शेअरसुद्धा करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं या ठिकाणी विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून एकच विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी पाठवत असतो आणि माझी ही मेहनत बघून आपण सर्वांनी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं येणारा नवीन व्हिडिओ मिळत राहील. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा प्रोत्साहन आणि ऊर्जा मिळते जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केले तर. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ही शाबासकाची थाप आमच्यासाठी असणार आहे. तर मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल हे अखेर कोणत्या दरावर करायला पाहिजे आता कांद्याची विक्री की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा होणार आता या ठिकाणी 100% फायदा. जर या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दरपातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कांद्याची निर्यात ही कशा पद्धतीनं भविष्यात होऊ शकते.
जर या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे आपण जाणून घेतली तर आपल्याला समजून येईल की भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहू शकतो आणि जर हे समजलं तर आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं सुद्धा आपल्याला उत्तर मिळून जाईल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर कांदा विक्री केल्याने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. चला तर मग आपल्या मनातल्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये संतुलन असल्यामुळे भविष्यात लवकरच कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शाश्वती दिसत नाही. जर आपण कांद्याच्या शिल्लक साठ्याचा विचार केला तर देशामध्ये चांगल्या कांद्याचा शिल्लक साठा हा कमी आहे. याच्यामुळे भविष्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होताना दिसू शकतो. दुसरीकडे बांगलादेशला कांदा निर्यात येत्या 4-8 दिवसात सुरू होण्याची शक्यता आणि त्याचबरोबर मोदी सरकार ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात कांद्याची दुप्पट खरेदी करण्याची शक्यता, या दोन महत्त्वाच्या कारकांमुळे आपल्याला ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव कमीत कमी 3000 आणि सप्टेंबर महिन्यात 5000 पार जाण्याची शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री कोणत्या भावावर केल्याने फायदा होऊ शकतो, चला तुम्हाला सांगतो आता समजा. तर बघा मित्रांनो, जुलै महिन्यात कांदा बाजारभाव फार वाढेल याची शाश्वती नाही, म्हणून जुलै महिन्यात आपल्याला कांदा विक्री करायची नाही. परंतु जेव्हा आपण ऑगस्ट महिन्यात जाऊ तेव्हा कांदा 15 ऑगस्ट नंतर 3000 पार जाण्याची दाट शक्यता आहे. जेव्हा ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव 3000 क्रॉस होईल तिथं आपल्याला कांद्याची विक्री सुरू करायची आहे आणि एकदा सर्व कांदा विकायचा नाही आणि सर्व कांदा स्टॉकमध्ये सुद्धा ठेवायचा नाही, तर 3000च्या दरावरती कांदा भाव गेल्यानंतर त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करायची आहे. ज्याच्यामुळं भाव खूप वाढला तर आपल्याला वाटेल मी कांदा शिल्लक ठेवला होता आणि बाजारभाव न वाढता खाली उतरला तर वाटेल बरं झालं मी काही ना काही विक्री केली होती, नाहीतर माझं किती नुकसान झालं असतं. तर मित्रांनो, हा आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा सल्ला की 15 ऑगस्ट नंतर कांदा बाजारभाव जेव्हा 3000 पार होईल तर त्या तेजीमध्ये प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री ही केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी जरूर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपल्याला आवडला तर मग लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत.
शेतकरी मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्राच्या माध्यमातून नवीन व्हिडिओसह सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.